नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
राज्य पोलीस दलात पोलीस भरती प्रक्रिया राबवली जात असून नाशिक ग्रामीण पोलीस दलात बत्तीस पोलीस शिपाई पदांकरिता भरती होणार आहे. त्यासाठी अर्ज पडताळणी पूर्ण झाली असून तीन हजार दोनशे पंचवीस उमेदवारांचे अर्ज आले. सदर भरती प्रक्रियेत मैदानी चाचणीसाठी उमेदवारांचे स्लॉट करण्यात आले. एकोणावीस सहा दोन हजार चोवीस ते बावीस सहा दोन हजार चोवीस दरम्यान आडगाव येथील नाशिक ग्रामीण पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर उमेदवारांची मैदानी चाचणी होणार आहे. त्या संदर्भात वेळापत्रक जाहीर झालं असून उमेदवारांनाही कळवण्यात आलंय. पोलीस शिपाई पदासाठी अर्ज एकूण प्राप्त अर्ज तीन हजार दोनशे पंचवीस, पुरुष दोन हजार सहाशे दोन, महिला पाचशे शहात्तर, माजी सैनिक बेचाळीस, माजी सैनिकांवर अवलंबित पाच. मैदानी चाचणी पुढील प्रमाणे: एक छाती व उंची, दोन शंभर मीटर धावणे, तीन सोळाशे मीटर धावणे पुरुष, चार आठशे मीटर धावणे महिला, पाच गोळाफेक. दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीस ते बावीस सहा दोन हजार चोवीस रोजीपर्यंत मुलं शैक्षणिक कागदपत्रे पडताळणी, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी वेळापत्रकामध्ये नमूद केलेल्या दिनांक व वेळेनुसार उमेदवारांना हजर राहण्याबाबत प्रवेशपत्र निर्गमित करण्यात आले. उमेदवारांना मूळ कागदपत्रे व कागदपत्रांच्या छायांकित सत्यप्रतीचा संच, चार पासपोर्ट साईज फोटो, आवेदन अर्जाची छायांकित प्रत व प्रवेशपत्र घेऊन उपस्थित राहण्याबाबत प्रवेशपत्रामध्ये स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहे. पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान उमेदवारांना अधिक सूचना पुढीलप्रमाणे: एक, जर पावसामुळे एखादी दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्यांना पुढची सुयोग्य तारीख दिली जाईल. दोन, काही उमेदवारांना वेगवेगळ्या पदांकरिता एकापेक्षा जास्त ठिकाणी आणि एकच दिवशी मैदानी चाचणीकरिता हजर राहण्याची सूचना प्राप्त झाली असेल, अशा उमेदवारांना दुसरी तारीख दिली जाईल. तीन, काही उमेदवारांना इतर अडचणी असल्यास त्याचे निरसन स्थानिक पातळीवर केले जाईल. याविषयी अधिक माहिती अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. Star One Maharashtra News प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
नाशिक ग्रामीण पोलीस घटकामध्ये दोन हजार तेवीसच्या भरतीच्या नोटिफिकेशननुसार बत्तीस जागा वॅकंट आहेत. त्यासाठी आम्हाला एकूण बत्तीसशे पंचवीस उमेदवारांचे अर्ज प्राप्त आहेत. त्यामध्ये पुरुष सव्वीसशे दोन, महिला पाचशे शहात्तर, माजी सैनिक बेचाळीस आणि माजी सैनिकांवर जे अवलंबून आहेत असे पाच उमेदवारांचा अर्ज आम्हाला प्राप्त झाला आहे. याचं वेळापत्रक आम्ही डिक्लेअर केलेलं आहे. त्यानुसार आम्ही एकोणावीस जून ते बावीस जून हे चार दिवस पोलीस भरतीची शारीरिक तपासणी आणि शारीरिक चाचण्या, मैदानी चाचण्या घेणार आहोत.
यामध्ये एकोणावीस जूनला आम्ही सातशे लोकांना बोलवलेलं आहे. वीस जूनला आम्ही नऊशे उमेदवारांना बोलवलेलं आहे. एकवीस जूनला एक हजार दोन उमेदवारांना बोलवलेलं आहे आणि बावीस जूनला सहाशे तेवीस उमेदवारांना आम्ही बोलवलेलं आहे. त्यामध्ये बावीस जूनला मुख्यतः महिला आणि माजी सैनिक या लोकांना आम्ही बोलवलेलं आहे. यामध्ये मैदानी चाचणी होणार आहे. त्यामध्ये छाती उंची तपासणी, शंभर मीटर धावणे, सोळाशे मीटर धावणे, गोळाफेक या चार उपक्रमांचा, या चार ॲक्टिव्हिटीजचा सहभाग असेल. ही सर्व पोलीस भरती प्रक्रिया आम्ही एस पी ऑफिसचं जे हेडक्वार्टरचं मैदान आहे त्या ठिकाणी घेणार आहोत. तर सर्व जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही त्याप्रमाणे सूचना दिलेली आहे की आपल्या आपल्या तारखेच्या दिवशी त्यांनी सकाळी पाच वाजता व लवकरात लवकर त्या ठिकाणी रिपोर्ट करावं. सर्व डॉक्युमेंट्स, स्वतःचे फोटो, स्वतःचे सहा फोटो, सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल आणि झेरॉक्स या दोन्ही प्रतींमध्ये घेऊन यावे. संपूर्ण भरती प्रक्रिया ही अत्यंत पारदर्श पारदर्शकपणे आणि त्रयस्थपणे घेतली जाईल. यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे माननीय पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. यामध्ये काही उमेदवारांनी जर वेगवेगळ्या पदांसाठी दोन घटकांमध्ये उमेदवारी अर्ज भरला असेल, उदाहरणार्थ जर काही लोकांनी बँड्समन किंवा चालक या पदासाठी दुसऱ्या जिल्ह्यात उमेदवारी अर्ज दिला असेल आणि पोलीस शिपाई म्हणून नाशिक ग्रामीण घटकात जर त्यांनी अर्ज दिला असेल तर त्यांना आम्ही, आणि दोन्ही जर त्यांच्या शारीरिक चाचण्या, मैदानी चाचण्या एकाच दिवशी येत असेल तर आम्ही त्यांना.